पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी आजचा हा व्हिडिओ अतिशय स्पेशल मध्ये आणलेला आहे मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला NCC C certificate संदर्भात मी सांगणार आहे, कारण की बऱ्याच मुलांना माहिती नाही, ते गोंधळून जातात की त्यांनी ज्यावेळी पोलीस भरतीचा फॉर्म भरलं जातं तिथे NCCचा जो ऑप्शन असतो त्यावेळी त्यांना माहितच नसते की NCC ला तब्बल 5 मार्क आहेत म्हणून. तर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये NCC C certificate झालेल्यांसाठी टोटली 5 मार्क आहेत. 5 मार्क म्हणजे मित्रांनो, तुम्ही आता सध्याच्या ज्या स्पर्धात्मक युगामध्ये जेवढी पण मुलं काही फॉर्म भरतात त्या प्रत्येक मुलाच्या म्हणजे टोटल 5 मार्क म्हणजे 5000 मुलांच्या पुढे तुम्ही आता सध्या असतात मित्रांनो. त्यामुळं तुमच्याकडे जर कुठला आरक्षण वगैरे नसेल किंवा कुठल्या गोष्टी नसेल तर NCCच्या 5 मार्कावर तुमचं सिलेक्शन पक्का असतं मित्रांनो. आणि NCC फक्त तुम्हाला पोलीस भरतीसाठीच मर्यादित नाहीये मित्रांनो. तुम्हाला NCCचं महत्व म्हणजे वनरक्षक भरती, MPSC वगैरे व इतर स्पर्धा परीक्षेमध्ये सुद्धा NCCच्या मुलांना प्रेफरन्स दिलं जातं. त्यामुळे तुम्हाला NCC हा करणं अतिशय महत्वाचं आहे. पोलीस भरतीच्या संदर्भात तर अतिशय, कारण की बरेच मुलांना म्हणजे माहितच नाहीये की NCC ला 5 मार्क आहेत. आणि काही मुलं काय करतात, NCC साठी त्यांना जे 5 मार्क आहेत, मेरिटमध्ये जी मुलं पुढे असलेली असतात, फॉर एक्झाम्पल 150 पैकी एखाद्या मुलाला जर 125 मार्क असेल एका मुलाला आणि NCC वाल्या मुलाला 124 मार्क असेल, परंतु तो बाहेर पडला असता जर त्या जागी दुसरा असला असता तर, पण ते NCC असल्यामुळे तो डायरेक्ट 124 वरून 5 मार्क वाढले की 129 वर, म्हणजे तो 125 वाल्या पण मुलाला मागं पाडून पुढे जातो मित्रांनो. त्यामुळे NCC हा अतिशय महत्वाचा आहे. आपल्या चॅनेलच्या माध्यमातून मी तुम्हाला अशीच महत्वपूर्ण माहिती देत असतो. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून प्रत्येक पोलीस भरती करणाऱ्या मुलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र.